पिसाळ्या का नाही? लय बघा पिसाळ्या डोकं माझा आता. पटापट चला लाईव्हला आणि लाईक करा बिरा. मस्त येतात ते पैशासाठी लाईक लाईक करत नाही ती. लाईक वाटत आहे 20 कधी वाटत लाईक 21 वाटत आहे. लाईक कर, like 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 like. आता उद्या आहे गुरुपौर्णिमा भाऊ बहिणींनो. येतंय का नाही कोण लाईव्हला? नऊ आले बघा, नऊ नऊ लोक आलेच लाईव्हला. तुम्ही एक पण आपल्याला लाईक अजून नाही केलं. असं असं हा ना स्क्रीनवर मोबाईलच्या लाईक होते बघा. म्हणजे गुरु शिवाय नाही.
गुरु पौर्णिमेला गुरु दक्षिणा द्यायला लागते गुरुला.
आता आपल्याला आहे होता गुरु कोण आहे तेव्हा. मग मला आहे की गुरु एक. सांग तुला, सांग तुला कोण आहे गुरु? आहे.
कोण?
तू. तूच माझे गुरु.
तो दक्षिणा द्यायची मला.
होय. हाय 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 हाय. लाईव्हला आहे ते 13 जण आहेत लाईव्हला. दोन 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 लाईक करायचं, दोन लाईक केले फक्त, दोन दोन. आज जेवला का?
दोन दोन करायचे म्हणा डायरेक्ट.
अजून माझ्या जेवलो, स्वयंपाक होतो या पाव बहिणीला. मस्त पीक राहायचं, मस्त पीक जगायचं, आपली लाईफ आपण जगायची. बाबू ना तवा कसा विषय आहे, आता बॅलन्स वाढलाय, आता कुठं काम पण नाही ती. आधी आता बॅलन्स आधी जिओचा आता 250 रुपयाचा, आता आता लय पैसे वाढला ते बॅलन्सला. कसं जगायचं, कसं मारावं बाबा बाबू? कुठं होता रे बाबा? कुठं नाही, एक इथंच आहे. कोण घर आहे, घर आहे आमचं घर, बंगला. हा हा आव्या कसा आहे? बरं आहे, बरं आहे. लाईक करा, like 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 like. पटापटा लाईक करा.
लाईव्ह का नाही घेतले 2 दिवस? 2 दिवस होय. काम लय असतं ना, काम काम. त्यामुळं कामानं आलतो कटळून. जाऊ दे म्हणलं, निवांत असलं की लाईव्ह. बाबू आबू, कमेंट वाच. मी केलं रे लाईक. हा, thank you बरं का केलं, लाईक केल्याबद्दल. अविनाश, कसं आहेस? तुझ्या व्हिडिओला लाईक केलं. हा, thank you बरं का, thank you like केल्याबद्दल thank you. ल लवकर चला बाबा बनून लाईव्हला. दररोज लाईव्ह जा. आता मी जातोय कामाला ना, त्याच्यामुळं काय मला वेळ भेटत नाही. मी 6 वाजता येतो घरी कामावरनं. 6 वाजता मग त्यातले जातो, म्हणजे अंग दुखत असतं. आपलं हातपाय धुवून निवांत बसतो घरी. अरे विद्या कधी आहे का? तुम्हाला म्हणतो का नाही, हिचं नाव घेऊ नका लाईव्हला माझ्या. एकदा तुझ्या आईला ते पे काय फेमस फेमस डोकं डोकं धरून शांताबाई डान्स करायला सांग ना. काय बोलताय, काय जास्त का काय रे बा बहिणींनो? काय काम करतो मी होय? आपल्या असे बांधकाम आहे, मी करतो भाऊ बहिणींना. मोठे मोठे बंगले असतात ना, बंगले, त्यांचे काम आम्ही करतो. मी असतो हाताखाली माले कालवायला, भावा बहिणी, मटेरियल कालवायला, विटा दे विटा हाताखाली त्यांच्या, कुठं काय कर असले मी त्याचं काम करतो भाऊ बहिणींना. अव्या गाणं म्हणून कुठलं म्हणू गाणं मी? मी काय मोठा काय संगीत बिंगर होता गाणं म्हणायला. पुष्प पुष्पकर कुलकर्णी कुलकर्णी, काळजी घे. पगार जपून कर. पगार किती देतात? 500 देतात, 500 रुपये देतात पगार. काम जपून कर. हो, धन्यवाद बर बर का. काय काम करतो? पाऊस आहे का तिकडे? आईला घे की लाईव्ह मध्ये. लाईव्ह मध्ये अजिबात नाही येत. तेव्हा काय म्हणजे लाईव्ह तेवढे अजिबात नाही बोल बिलत. अरे थोडा डान्स करून दाखव ना. हा, लय भारी. हा, असं बोलायचं. डान्स कर, गाणे म्हण, कुठं उड्या मार. आई कुठं आई आहे की स्वयंपाक करते भाऊ बहिणींना.
रामकृष्ण हरे माऊली. आव्या तो दारूच्या आगवर गाडी अड्ड्यावर गाडी घेऊन गेला होता म्हणून राजू भावनी गाडी कडून घेतली हा तू का सांगितलं नाही? काय? अविद्ध कधी येणार आहे? सांगितले नाही तुला? सांगितलं नाही तू. अगं नाही ती इकडे पोरग ना इकडे येते असती होता ती. अविनाश, तू खूप भाग्यवान आहे. शांत सुशील स्वभाव आहे तुझा, परंतु जिद्द पण आहे जास्त. धन्यवाद बरं का. जीवनाच्या वाटेवर. धन्यवाद. उड्या मार धप्पा धप्पा. नको नको, उड्या मारलं समज एका नाही परशी समज समज बघा जाईल खाली. सुरका वहिनी कुठे बाई? आज नाही आली लाईव्ह सुरका माझी लाईव्हला आज नाही आली. अरे आव्या असा का दिसायला लागलास भोळ्यावानी भोळ्यावानी? म्हणजे काय मग असा आहे असं आहे की अशा बाय डान्स शांत बाय डान्स नको आहे बाबा, मला नाचा येत. वड तोड वड.
लागला का वडत?
वड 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 त्याला का
तुला एक मोठीच लागते.
मोठत लागते मला. अरे डान्स करून दाखव ना, सगळे डान्स करतात तुझ्या घरातले. अयो मी तसला काय ना डाटा बेस मी तसला काय ना बघा करत डान्स बिन्स डान्स मी तसलं काय ना करत. जेवलंस का? आज कोणा जेवलो, जेवायचं या.
अहो पाऊस पडतोय, खेळायची आठवण येते का काय तुला? काय बॅ एक नसलं बोलायचं आहे का नाही? तुला खूप एक खुश खबर मिळणार आहे. काय व? तू दारू पितो काय? तू दारू का पितो? नाही नाही बाबा नो, काय बी नका बोलू. ताई तुम्ही का तसलं आहे का? शांताबाई कुठे आहे? आई म्हणा नाही तिला काय तरी म्हणा की व. असं बोलतात काय शांताबाईनी? तू नाही रे, तुझ्या आईनं डोकं धरून केलं होतं शांताबाई डान्स. विचार बरं आईला तू. हा असं असलं बरं का ते. जाऊ द्या. अरे दादा गाडी घे लवकर. का व काम करतात? शिल्पा शिल्पा रामकृष्ण हरी. आयुष्य स्वतः त्या आल्या माझ्या लाईव्हला मोठी बहीण. आयो जेवला का रे भावा? माती माऊली कुठे गेली? ती जेवली का? बायकोच काय, बायकोचा विचार डोक्यातून काढून टाक आणि नवीन जीवनाला सुरुवात कर भावा. जीवनात यशस्वी घेऊन दाखव. नक्कीच दाखवीन. आयव्ही डान्स करणे. तू दारूच्या नुसतं दारू पितो. नाही व नाही, तसलं काय करत मी. MPD. तू लय छान छान दिसतो दादा. तुळशी जनकर, thank you बरं का. खरंच बोलली पूनम ताई. हो बोलली की. तुझी बायको कुठे आहे? अका ताई, बायकोचा विषय अजिबात माझ्या लाईव्हला अजिबात नका घेऊ तुम्ही. काल सोप्यावर बोलत झोपला होता. सोप्याला काय होल पडला काय? म्हणजे काय? हाय दादा, तू इंस्टाग्राम आहे का? नाही, मी इंस्टाग्रामला नाही. अशी जेवलंस का तू आई? अशी जेवलंस का तू आई? तू मंद आहेस म्हणून गेली. होय का ना, मंद आहे म्हणून गेली. हा जाऊ द्या, गेले गेली. तुला सुंदर दिसतो दिसता. Thank you, धन्यवाद. लाईक करा, लाईक करा भाऊ बहिणी, लाईक करा. 102 लाईव्ह लाय ते काय तर 15 लागायचं 15.
कमेंट करा, लाईक करा, पटापटा पटा, चला लवकर.
अरे.
लाईक करा भाऊ बहीण, लाईक करा. 102 लाईव्ह लाईक, ती 15 लाईक आहेत. म्हणजे गुरु शिवाय नाही. समजा आमच्या युट्यूब फॅमिलीला माझ्याकडून का आमच्या परिवाराकडून गुरु पौर्णिमाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा भाऊ बहिणींनो. आता उद्याला आहे गुरुपौर्णिमा. बोला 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 बोला, लवकर बोला. लाईक करा. 115, 105 आहे ते. मग एक मला काय एकाची भीती येईना त्या कमेंट. आता का जाऊ लाईव्ह. आज का होतंय बरं, मला कायच ते म्हणत आहे. लाईक वाढा ना ते. कोण टिपणं कोण करा ना कमेंट.
काय झालं का? गुटले भेटलं लाईव्ह माझं.
हम्म?
लाईव्ह गुटलं काय म्हणलं? मला ते एकाची बी याय ना कमेंट.
रेंज गेली का?
काय माहित काय झालं?